नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले मनापासून सहर्ष स्वागत करते. आनंद यादव सरांची झोंबी कादंबरी आता आपण पाहत आहोत. यातीलच पुढील कथा आज आपण पाहणार आहोत. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आले असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे एक लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. पहिलीचा वर्ग जोरात सुरू झाला होता. मंदिर आता ओळखीचं झालं होतं. तिथल्या लपण्याच्या जागा माहिती झाल्या होत्या. पहिलीच्या वर्गातनं दुसरा एक अंधारा जिना खाली गेलेला होता. त्या जिन्याचं दार खालून बंद होतं. दार जरी बंद होतं तरी त्याच्या कठड्याला मारलेल्या उभ्या लाकडी पट्ट्या वीत वीत अंतरावर होत्या. माळ्याच्या पोरानं त्यातील एक जुनी पट्टी कधीतरी त्या अंधारात बसून मोडून काढलेली होती. दडून मडून खेळताना तो तिथं जाऊन बसे. त्यामुळे त्याच्यावर डाव कधी येत नसे. पहिलीच्या वर्गात आम्ही थोडे निर्ढावलो होतो. वर्गातनं खेळायला पळून जायचं असेल तर वर्गातल्या त्या जिन्यानं हजेरी झाल्यावर तीन चार वांडमुलं मास्तर पाठमोर झाल्यावर पुटुक दिशी खाली उतरून निघून जात असत. बाकीच्या मुलांवर या मुलांचा दाब असे. त्यांच्याविषयी मास्तरांना कुणी सांगितलं तर इतर मुलांकडून त्यांची बित्तम बातमी या पळून जाणाऱ्या मुलांना समजे. थांब तुझ्या आईला तुला शाळा सुटल्यावर दाखवतो असं म्हणून पंधरा मिनिटांच्या सुट्टीत पुन्हा वर्गात परत येऊन बसलेली ही वांडमुलं हातात पट्टी घेऊन दाब देत असत. संध्याकाळी शाळा सुटल्यावर त्या पोराचा खुतबा होई. शाळेला यायला उशीर झाला की मी हळूच या जिन्यानं वर जाई. हळूच डोकं वर काढून मास्तर कुठं आहेत हे पाही. ते अंक सांगता सांगता पाठमोरे झाले की मग पटकन वर जाऊन मुलात बसे. पण हे एक दोन वेळाच जमलं. एकदा मास्तरांच्या समोरूनच वर्गात गेलो. ते पाठमोरे झाल्यावर वर्गाच्या शेवटच्या टोकापर्यंत जातील असं वाटलं होतं, पण मध्येच परतले नि मी उघड उघड सापडलो. सबंध वर्गाच्या देखत मार मिळाल्यावर दिवसभर तोंड वर काढता आलं नाही.
या वर्गात असताना माझी चड्डी अगदी ढुंगणावरच फाटलेली होती. चड्ड्या दोनच असल्यामुळं मला ती घालावीच लागे. ढगळशी होती ती, तशी शिवता येणार नव्हती. तिला ठिगळच लावणं जरुरी होतं. पुन्हा तिला तसल्याच कापडाची ठिगळं लाव म्हणून माझा आईजवळ हट्ट होता. शिवाय ती शिंप्याकडनं शिवून आण, वाकळच्या दोराने शिवलीस तर मी घालणार नाही असंही बजावलं होतं. कारण वेगळ्या कापडाची ठिगळं लावली की ती ठिगळं ओळखू येणार. आरं आंद्यानं ठिगळाची चड्डी घातली असं पोरांनी चिडवलं असतं. वाकळाच्या दोराने शिवली असती तर ठिगळं शिवल्यागत हेही दिसलं असतं. नवी कापडं फक्त पाडव्याला किंवा दसऱ्याला करण्याचीच वहिवाट होती. मध्ये नवी कापडं घेतात याची मला कल्पनाही नव्हती. कुणीतरी मध्येच नवी कापडं घालून आलं तर मुसलमान हायस वय रे असं मी विचारी. मुजावराची पिरजाद्याची पोरं खुतब्याला नवी कापडं घालून येत. तो खुतबा मध्येच कधीतरी येई. पहिलीच्या वर्गात मुली होत्या. पुष्कळ वेळा त्या मुलांनाही आपल्या खेळात घेत. वर्गात सोना नावाची एक गोरटेली मुलगी होती. तिचं नाव आणि तीही मला फार आवडे. तिच्या गळ्यात टपोऱ्या मण्यांची माळ होती. सोन्याचे उजळ झळझळीत मणी. तिचा रंग तुकतुकीत, कपडे स्वच्छ, चेहरा नुकताच आंघोळ करून आल्यासारखा ताजा. मुख्य म्हणजे ती माझ्याशी बोलायची, थट्टा करायची, खेळात दडायला घेऊन जायची. मी दडताना खाली बसलो किंवा खेळताना एरवीही खाली बसलो की ढुंगणावर फाटलेल्या चड्डीचा भाग सरळ पुढच्या बाजूवर यायचा. आंदा ते बघ तुझी चड्डी फाटलीये, काय दिसतंय ते, म्हणून ती थट्टा करी. आईला शिवून द्यायला सांग म्हणून उपदेशही करी. कधी पेन्सिल नसेल तर ती आपली अर्धी पेन्सिल मोडून मला देई. तिच्या अंगाला एक सुगंध येत असे. मला तो धुंद करी. ती रोज आंघोळ करून येत असावी. रोज आंघोळ करतात याची आमच्या कुणब्याला घराला कल्पना पण नव्हती. खरं म्हणजे आमची तशी रीत नव्हती. माझी तीन दिवसातनं एकदा आंघोळ होई, दादाची चार दिवसांनी होई आणि सुगंधी साबण तर कधी मिळत नसे. फार तर दगडानं अंग घासावं लागेल. शुक्रवारी सरस्वती पूजनाचा कार्यक्रम शाळेत होता. महिन्यातनं एकदा प्रत्येकाला एक एक पैसा आणायला सांगितलं जात असे. मला तो पन्नास वेळा आईजवळ मागितल्यावर मिळे. तोही मास्तरांना देऊन टाकायचं माझ्या जीवावर येई. त्यांचं चुरमुरं फुटाणं घेऊन खावेत असं वाटे, पण तो मला दिला तर मास्तर हाकलून काढत, घरी जा आणि पैसा घेऊन ये म्हणून सांगत, म्हणून तो द्यावा लागे.
सरस्वती पूजनाच्या दिवशी मुली फेर धरून गाणी म्हणत. गोरस घागर डोईवरती बाजाराला गवळण जाती असं ती गाणे होते. या मुली गोड, छान, सुंदर नाचत असत, अभिनय करत असत. सोनाचा आवाज मला त्यात उठून दिसे. हसताना तिचे दात स्वच्छ पांढरे दिसत. मुलांना फुटाणं वाटण्याचं काम मुलींकडेच असे. ते काम तिच्याकडे आलं की मला ती चार दाणे जास्त देई. कुणी मुलांनी माझी कळ काढून मला मारलं की का रे मारतोस त्याला, थांब आता मास्तरांना तुझं नाव सांगते, असं म्हणून ती त्यांना दटावे. मला हे सगळं नवीन होतं. माझी थोरली बहीण एवढ्या प्रेमळपणाने वागवीत मला नसे. ती नेहमीच्या बहिणींप्रमाणे असे. भांडाभांडी पुष्कळ वेळा होत असे. आमच्या गल्लीतल्या पोरी गौरीला फेर धरून झिम्मा खेळताना गाणं म्हणत असत, पण त्यांचा सूर वेगळा वाटे. तो तेवढा गोड नसे. आमच्या पोरींच्या खेळात घाई, ओबडधोबडपणा जास्त जाणवे. पण या पोरी नाजूकपणानं अभिनय करत, फेर धरत नाचत असत. त्या हसतानाही नाजूकपणाने हसत. सोना त्याचाच एक नमुना. मला वाटायचं ती आपली मोठी बहीण होऊन आली असती तर किती बरं झालं असतं. तिनं आपली चड्डी शिंप्याकडनं लगेच शिवून आणली असती. आपल्याला न येणारे अंक आणि झडती काढून दिली असती. पहिलीची मुलांची शाळा आणि मुलींची शाळा वेगळी झाली नि आम्ही शाळेपाठीमागच्या शाळेत गेलो नि मुली मुलींच्या शाळेत गेल्या. त्या दिवसापासनं आमचं सुंदर सरस्वती पूजन संपलं. समोरील मुलींची चिवचिवाट करणारी रांग नाहीशी झाली. सोनाही त्या चिमण्यातनं उडून गेली. सोना माझ्या वर्गात असती तर मी नीटनेटके वागायला शिकलो असतो. वर्गात पोरी होत्या तेव्हा पोरं प्रमाणात दंगा करत, पण वर्गातनं पोरी गेल्या तेव्हा केवळ मुलांचा वर्ग राहिला आणि दंगाही केवळ मुलांचा झाला. त्यात शिव्या, मारामाऱ्या, अचकट विचकटपणा खूपच आला. आम्ही हिंस्र झालो. नुसता धुडगूस एवढंच आमचं काम राहिलं. त्यात मी कुणब्याचा पोर, रानवट, कसलाही संस्कार नाही. दादाच्या मारापुढं मास्तरांचा मार हा सपक वाटे. शाळेपाठीमागच्या शाळेत पहिलीचं अर्धवर्ष सुरू झालं. शाळेपाठीमागची शाळा म्हणजे आमच्या मुख्य शाळेच्या इमारतीच्या पाठीमागे दोन उभ्या खोल्या होत्या. त्या खोल्यात आमचा वर्ग भरू लागला. मुख्य इमारतीत दुसरीपासून ते सातवीपर्यंतचे वर्ग भरत असत. या दोन शाळांच्या मध्ये त्यावेळी आम्हाला खेळायला पुरे एवढं पटांगण होतं. त्यात सबंध शाळेची प्रार्थना, स्काउटचे ड्रिल, शाळेच्या वाढदिवसाचे कार्यक्रम होत असत. मधल्या सुट्टीत आणि लघवीच्या घंटेत आम्ही मुलं तिथं आटापट्याने खेळत असू.
पहिलीच्या वर्गातील पोरं मास्तर असं म्हणून करंगळी वर करून लघवीला म्हणून, पाणी प्यायला म्हणून बाहेर पडत नि मुख्य शाळेच्या तळमजल्यावरील वर्गाच्या खिडक्यात जाऊन आत काय चाललंय म्हणून डोकावून बघत. मीही डोकावून बघत असे. खिडक्या मोठ्या, त्यांचे गजही मोठे. आत एका ओळीत गप्प बसलेली पोरं. वर्गात एवढी गप्प बसणारी पोरं बघून त्या मास्तरांची मला भीती वाटली. मास्तर लई मारतात वाटतं, वाकून अंगठं धरायला लावत असणार, असे काहीतरी विचार येत असत. तोपर्यंत आतून डोळे मोठे करून आवाज वाढवून हातातील छडी हलवून मास्तर जातो का नाही रे खिडकीतून म्हणून दरडावले. मी पटकन पळून जाई. ती शाळा मला प्रत्येक वेळी वर्ग भरल्यावर तुरुंगासारखी दिसे. आतली मुलं कैद्यासारखी शिक्षा भोगत बसलेली वाटत. कागलला जुन्या वाड्यात मोठा तुरुंग होता. तुरुंगात असणारे सगळे कैदी आम्हाला चोर वाटत. हे चोर मोठमोठ्या चोऱ्या करताना, दरोडे घालताना, झोपलेल्या बायकांच्या अंगावरचे दागिने पळवताना सापडलेले असत, अशी आमची कल्पना होती. जुन्या वाड्यात पाण्याचा एक हौद होता. गावात हौद बांधून पाणी पुरवलं जाई. आमच्या गल्लीजवळच्या हौदाला पाणी नसल्यानं कधी कधी आईबरोबर कळशी घेऊन मला या जुन्या वाड्यातलं हौदाचं पाणी आणावं लागे. या वाड्यात बायका जात नसत, कारण समोरच पोलीस कचेरी होती. पोलीस कचेरीसमोरच तुरुंग होता. तुरुंगाच्या एका बाजूला मोठी बाग होती. त्या बागेत कैद्यांना त्यांच्या पायबेड्यांसकट सोडून मोकळं काम करून दिलं जात असे. त्यामुळे बायका तिथे जायला संकोचत. कधी कधी एखादा फौजदार भरू नको इथं पाणी म्हणून उगाचच बायकांना दटावीत असे. आई मला पुढं सारून, कळशी भर जा अगोदर, कुणी दटावलं तर बाहेर ये, नाहीतर भर जा तू, तू भरलीस की मी मागावून येते, असं सांगे. मला कळशी बिनबोभाट भरू दिली की आपण येई. कधी कधी एक एक घागर मलाच आत जाऊन भरायला लावून हळूहळू दोन्ही हातांनी उचलून बाहेर आणायला लावी. ही घागर भरेपर्यंत मला तो तुरुंग, त्या तुरुंगाचे मोठे काळे उंच गज, आतला काळोख, तरी गजापाशी बसलेले आणि बेड्या तशाच पायात घेऊन बागेत काम करणारे कैदी दिसत. त्यांच्या वाढलेल्या आठ आठ दिवसांच्या दाढ्या बघून भीती वाटे. तिथं असलेल्या उंच पिंपळावरच्या वाघळाही खाली डोके करून भ्यालेल्या डोळ्यांनी त्या कैद्यांकडे बघत असायच्या.
शाळा अकरा वाजता सुरू होई. जुन्या वाड्यावरनं शाळेला जायची भीती वाटे. शाळेजवळच कागलगावचा सरकारी दवाखाना होता. तिथं दाखवायला, औषधोपचार करायला रोज दहा बारा कैदी तरी नेत असत. तुरुंग मोठा होता. गांधी महाराजांच्या चळवळीतले काही कैदी तिथं आणून ठेवलेले होते. त्यामुळं शाळेला जाताना पुष्कळ वेळा चार कैदी मध्ये आणि दोन बंदूकधारी पोलीस दोन्ही बाजूला दिसत. सगळ्यांना बांधलेल्या काढण्या हातात धरून एक जण मागणं किंवा त्या नसतील तर पाया बेड्यांतून जाणाऱ्या कैद्यांच्या मागोमाग नुसतेच मोठे सोटे घेऊन ते पोलीस जात असत. कैद्याला जवळून न्याहाळत, ह्याला किती वर्षांची शिक्षा झाली असेल, ह्याची फाशी किती असेल, ह्याचे हातपाय तोडतील काय, ह्याच्या पोटात डॉक्टर औषध म्हणून ईख घालत नसतील ना, ह्यासनी असंच आजारी ठेवून खंगून खंगून ठार मारत असतील काय, का हे पळून जाऊ दे नेत म्हणून ह्यासनी मुद्दाम आजाराची औषधे देत असतील, असले अनंत प्रश्न शाळा येईपर्यंत माझ्या मनात चालत. जन्मात आपण चोरी कधी करायची नाही असा मी पुन्हा पुन्हा त्यावेळी मनाशी निर्णय घेऊन टाकला. मोठ्या शाळेच्या खिडक्या मला त्या तुरुंगासारख्या दिसत नि आतली पोरं त्या कैद्यांसारखी वाटत. त्यामुळं मला शाळेच्या पाठीमागची आणि राम मंदिरातील शाळा फार आवडत होती. पहिलीच्या वर्गातले आमचे माने मास्तर जाड होते, थोडेसे स्थूल, पैलवानासारखे वाटत. कधी कधी मुलांची मारामारी सुरू होऊन कुस्ती लागली की आम्ही त्यांची पाटी दप्तर सांभाळत असू. या कुस्तीत वरचढ पैलवान हा नेहमी माने मास्तर असे. रड्या पैलवान नेहमी साकेकर मास्तर असे. एकदा मी माने मास्तरांना ते खुशीत असल्यावर म्हटलं, मास्तर तुमचं अंग एवढं दणकट कसं? अरे रोज मी उठून व्यायाम करतो. साध्या सुपारीचंही मला व्यसन नाही. मी चहाला स्पर्शही करत नाही. सांज सकाळ दूध पितो. तूही असंच करत जा, म्हणजे तुझी प्रकृती दणकट होईल. मी मान हलवली नि मास्तरांना मनातला मूळ प्रश्न विचारला, मग तुम्ही कुस्त्या का करत नाहीत? अरे शिक्षकांनी कधी कुस्त्या करायच्या असतात का? जा जागेवर बैस, उगीच काहीतरी विचारू नको. मला कोडं पडलं की मास्तर कुस्त्या करत नाहीत तर मग एवढा व्यायाम कशाला करतात? एवढ्या पैलवानी धिप्पाड अंगाचा उपयोग काय? व्यायाम केला की कुस्ती ही केलीच पाहिजे. कुस्तीसाठीच व्यायाम करायचा असतो असं मला वाटत होतं. माने मास्तरांचे केस पांढरे शुभ्र होते. ते दाढीही चार दिवस करत नसत. त्यामुळे त्यांच्या दाढी मिशाही पांढऱ्या शुभ्र दिसत. एकदा त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा शाळेत आला. मला तो खूप आवडला. माझ्यासारख्याच मुद्या त्याच्या कानात होत्या आणि माझा आणि त्याच्या टोपीचा रंगही एकच होता.
मुलगा नुकता शाळेत जाऊ लागला होता. तो माने मास्तरांच्या बरोबर आमच्या वर्गात येऊन बसला. आमच्याशी खेळला. मी त्याला एक छोटीशी पेन्सिल बक्षीस दिली. माझ्याजवळ असलेली एक रंगाची कांडी अर्धी मोडून दिली. पण मला एक कोडं पडलं. माने मास्तरांच्या प्रकृतीकडे आणि त्यांच्या पिकलेल्या पांढऱ्या शुभ्र केसांकडे बघून असं वाटे की त्यांची मुलं खूप मोठी असावेत. पण हा तर एवढासा. त्या दिवशी नाही, पण पुढं कधीतरी माने मास्तर खुशीत असल्यावर मी त्यांना विचारलं, माने मास्तर असे खुशीत असल्यावर गमतीला येत. वाटेल त्या विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत. मी म्हणालो, मास्तर तुमचे केस एवढे कसे काय पिकले? अरे आता मी म्हातारा झालोय, पन्नाशीत आलो की मी. मग मास्तर तुमचा मुलगा एवढा लहानसा कसा काय? तुम्ही एवढे म्हातारेनी? गाढवासारखे वाटेल ते काय विचारतोस? म्हणून त्यांनी माझ्या पाठीत कमका घातला. मला हूक भरली. माझं काय चुकलं ते मला कळलंच नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की मास्तरांचा मुलगा मोठा असायला पाहिजे होता, तो एवढासा लहान कसं काय? पण मास्तरांनी निराळाच अर्थ घेतला असावा. वर्गातल्या कदमाच्या शिरप्याबद्दल मला नेहमी ओढ असे. तो आपल्या बाचा कोट घालून येई. त्याचा बा मेलेला होता. आई मजुरी करायला दिवसभर रानात जाई. पोरगं शिकून शहाणं व्हावं म्हणून ती सारखी धडपडत होती. शिरप्याच्या अंगात फाटकं कुडतं आणि चिंध्या लोंबणारी चड्डी असे. हे सगळं झाकावं म्हणून ती त्याला आपल्या नवऱ्याचा कोट घालायला देत असे. तो चांगला त्याच्या गुडघ्यापर्यंत येई. त्या कोटाचे खिसे मला दप्तराच्या पिशवीसारखे दिसत. दोन्ही बाजूचे दोन्ही खिसे खेळाने भरलेले असत. त्यात पुष्कळ नवलाच्या वस्तू असत. तो पाटीचे तुकडे फोडून खाई. त्याला ती एक चमत्कारिक सवय लागलेली. वर्गात बसून तो सुपारीसारखे ते तोंडात टाकी. लघवीच्या घंटेत इतर मुलं खेळत, पण हा पाटीचे तुकडे हुडकून पटांगणभर खाली मुंडी घालून हिंडे. ते कुरुम कुरुम खात बसत आणि ते बघून माझ्या तोंडाला पाणी सुटे. कधी जवळ बसला तर तुकडे खाण्याचा मोह मला अनावर होई. एकदा मी त्याच्याकडनं एक तुकडा मागून खाल्ला, पण बेचव वाटला. चांगला लागत नाही. काय रे शिरप्या, तुला कसा काय खावासं वाटतंय? कवा तरी खाल्ला म्हणजे चव लागत नाही. सलग आठ दिस खाऊन बघ, नुसता मेवा लागतोय. मी पाटीचं तुकडं जमू लागलो, खिशात ठेवू लागलो आणि मला त्यांची चटक लागली.
पण धुणं धुताना खिशातलं तुकडं आईच्या हाताला कधीतरी लागलं. कशाला ठेवलं होतंस हे? मी गडबडलो. काहीतरी बोललो. लिवायला पेन्सिल नव्हती म्हणून तुकड्यानं लिवत होतो. तिनं विश्वास ठेवला आणि तुकडे फेकून देऊन मला पेन्सिल दिली. पुन्हा ते तुकडे जमवणं झालं नाही आणि सवय सुटली ती सुटली. शाळेत कदम्याच्या शिरप्यानं कुठल्या तरी पोराचा पैसा चोरला. ते पोर आकांत करून रडू लागलं. त्यानं शिरप्याचं नाव मास्तरांना सांगितलं. शिरप्यानं सांगितलं, मी त्याचा पैसा चोरला नाही, बघा माझ्याजवळ. त्याच्या कोटाला एवढे खिसे होते की त्यात तो पैसा सापडणं कठीण होतं. फाटक्या कोट्याच्या शिवणीतही तो काहीतरी सारून ठेवत असे. ते कुणाला सापडत नसे. मास्तरांनी त्याच्या खिशातल्या सगळ्या चीजवस्तू बाहेर काढायला सुरुवात केली. त्याला कल्पना नव्हती की मास्तर स्वतः हात घालून त्या वस्तू बाहेर काढतील. इतर सटरफटर अनेक वस्तूंबरोबर त्यातनं दोन महत्त्वाच्या वस्तू निघाल्या. बाहेरच्या खिशातनं पाटीचं थोरमुटूक तुकडं आणि आतल्या खिशातनं पंचवीस तीस बिड्यांची थोटकं. ह्या कशाला रे? मास्तरांनी विचारलं. तो काहीच बोलला नाही. काय रे, कशाला ह्या? मास्तरांचा आवाज चढला. राखुंडीला. त्यातल्या जळका तंबाखूची राखुंडी करून लावा येतीया. मास्तरांनी त्याच्या थोबाडात एक दणकून मारली. त्याची टोपी उडून गेली. खोटं बोलतोस? कार्ट खुंट्या एवढं तर बिड्या ओढतंय. मास्तर पुन्हा त्याचं खिसं तपासू लागलं. आणि हे पाटीचे तुकडे कशाला? तो माराच्या भयानं काहीच बोलेना, गप्पच बसला. आता शेजारी बसलेल्या मला भीती वाटू लागली. मास्तर खूप खवळलं होतं. उगीच बडवून धुरळा पाडतील म्हणून मीच खालच्या आवाजात सांगून टाकलं, पाटीचं तुकडं खायची सवय आहे त्याला मास्तर. काय सांगतोस? खरंच, आमच्याच गल्लीत राहतो त्यो. त्याला मग मास्तरांनी आणखी दोन लागवल्या. पुन्हा ते कोट आतनं बाहेरनं चांगलं चाचपू लागलं. शेवटी चड्डीच्या नाडीच्या शिवणीतनं पैसा निघाला. मास्तरांनी मग त्याला फोडूनच काढला. तो तिथं जागेवर मुतला. तरी मास्तरांनी त्याला सोडला नाही. शेवटी हातात पाटी घेऊन त्याला घरी हाकलून दिला. जाताना आमच्या लक्षात आलं की त्याची चड्डी पण घाण झालेली आहे.
त्या दिवशी सगळा वर्ग दिवसभर गप्प होता. माने मास्तरांचा पैलवानी हात पहिल्यांदाच सगळ्यांना कळला होता. त्या दिवशी शिरप्या घराकडे गेला तो पुन्हा फिरून आलाच नाही. त्यानं कायमची शाळा सोडली. त्याची आई माझ्या पोराला चड्डीत हगुस्तवर मारलं म्हणून गल्लीत पंधरा दिवस तळमळली. माझ्या फुटक्या नशिबात एवढंच पोरगं आहे, ते बी ह्या मास्तराच्या मारानं दानाला जाईल. जळू दे ती शाळा, गरिबाच्या नशिबात कुठली आली ती म्हणून मुकाट बसली. शिरप्याच्या संगतीमुळं मी काही दिवस पाटीचे तुकडे खाल्लं, चोरून बिड्या ओढायला शिकलो. चोरी केलेला पैसा चड्डीच्या नाडीच्या शिवणीत ठेवायला शिकलो. रोजगाराच्या बाकीच्या पोरांसारखं शिरप्या हळूहळू माळानं शेण धरून आणू लागला नि आईला मदत करू लागला. मित्रांनो, आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आजची कथा इथेच संपली. आज मी तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात नवीन अशा सुंदर कथेमध्ये. धन्यवाद.